नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काही गुंडांनी ईश्वरीचे अपहरण केलेले असते आणि तेथे अर्णव येऊन पोहोचतो व सर्व गुंडांना तो बेदम मारहाण करतो व ईश्वरीला त्या गुंडांच्या तावडीतून तो सुखरूप वाचवतो. त्यानंतर आपण पाहतो की अर्णवने मारल्यामुळे सर्व गुंड तिथून निघून जातात. त्यानंतर एक गुंड अर्णवच्या हाती लागतो व तो त्या गुंडाचा गळा दाबतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला त्या गुंडापासून वेगळं करते आणि ओरडते की काय करताय सर, पोलिसांना सोबत आणायचे सोडून तुम्ही एकटेच काय हिरोगिरी दाखवतायत, तुमचे मिठाईचे बॉक्स कधीच ऑफिसला जाऊन पोहोचले आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की मी मिठाईच्या बॉक्ससाठी आलेलो नाही तर तुझ्यासाठी आलो आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की माझ्यासाठी मारामारी करायची काय गरज होती, मी कोण आहे सर तुमची, असं ईश्वरी अर्णवला म्हणते. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे पाहतच राहतो. नंतर ईश्वरी अर्णवचं जॅकेट त्याच्याकडे फेकते तेव्हा ते अर्णवच्या तोंडावर जाऊन पडते. नंतर ईश्वरी म्हणते की चला सर, उशीर होतोय. त्यानंतर अर्णव आपल्या चेहऱ्यावरून ते जॅकेट काढत म्हणतो की तू वेगळी आहेस म्हणूनच माझं तुझ्यावर प्रेम आहे मिस इंदोर. त्यानंतर ईश्वरी ही अर्णवकडे पाहू लागते. तर मंडळी, येणाऱ्या भागात ईश्वरी अर्णवच्या प्रेमाचा स्वीकार करणार का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.